रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार राजू कागे जिल्हा बँक निवडणुकीत बिनविरोध. कागवाड तालुक्याचे आमदार राजू कागे हे बेळगाव जिल्हा मध्यवर्ती बँक निवडणुकीत बिनविरोध निवडून आले.
माजी मंत्री श्रीमंत पाटील यांचे पुत्र आणि अथणी शुगर्स लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक श्रीनिवास पाटील यांनी बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या डी सी सी बँक निवडणुकीसाठी कागवाड मतदारसंघातून उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. आज त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला, त्यामुळे आमदार राजू कागे हे बिनविरोध निवडून आले. यावेळी आमदार भालचंद्र जारकीहोळी म्हणाले, आमदार राजू कागे यांचे प्रतिस्पर्धी श्रीनिवास पाटील यांनी आज आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर आमदार राजू कागे यांची बिनविरोध निवड झाली आहे. पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलं की जिल्हा प्रभारी मंत्री सतीश जारकीहोळी यांच्या आदेशानुसार हा निर्णय घेण्यात आला आहे. मंत्री सतीश जारकीहोळी, माजी मंत्री श्रीमंत पाटील, आमदार भालचंद्र जारकीहोळी यांनी चर्चा करून निर्णय घेण्यात आला. आणखी सात जागांसाठी निवडणूक शांततेत पार पडेल आणि बँकेच्या विकासासाठी सर्वजण एकत्र काम करतील. यावेळी श्रीनिवास पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.